नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आधीच्या विष्णूंच्या कहाणीच्या वेळी आपण गणपतीचे कहाणी म्हटली आहे, त्यामुळे आपण आता कहाणी बुध बृहस् बुध बृहस्पतीची. आज गुरुवार आहे आणि बुध बृहस्पतीची कहाणी आपण वाचन करतोय. रोज नियमित आमची भाग्यश्री वाचन करत आहे श्रावण महिन्याच्या उपासनांमध्ये, तरीसुद्धा तुमच्यापर्यंत मी यूट्यूबवर पोचवत आहे. कहाणी बुध बुध बृहस्पतीची. ऐका बुध बुध बृहस्पतीनो, तुमची कहाणी. आटपाट नगर होतं, तिथे एक राजा होता. त्याला सात मुलगे होते, सात सुना होता होत्या. त्यांच्या घरी रोज मामा भाचे भिक्षेस जात. राजाच्या सुना आमचे हात रिकामे नाहीत म्हणून सांगत. असे पुष्कळ दिवस गेल्यावर त्यांना दरिद्र आलं. सर्वांचे हात रिकामे झाले. मामा भाचे पूर्वीप्रमाणे भिक्षेला आले. सर्व सुनांनी सांगितलं, असतं तर दिलं असतं, आमचे हात रिकामे झाले. सर्वात धाकटी सून शहाणी होती. तिने विचार केला, होतं तेव्हा दिलं नाही, आता नाही म्हणून नाही. ब्राह्मण विनमुख जातात. ती त्यांच्या पाया पडली. त्यांना सांगू लागली, आम्ही संपन्न असता धर्म केला नाही, ही आमची चूक झाली. आता आम्ही पूर्वीसारखे होऊ, असा क काही उपाय सांगा. ते म्हणाले, श्रावण मासी दर बुधवारी आणि बृहस्पतिवारी जेवावयास ब्राह्मण सांगावा. आपला पती प्रवासी जाऊन जाऊन घरी येत नसल्यास दारामागे दोन बाहुल्या काढाव्या. संपत्ती पाहिजे असल्यास पेटीवर धान्य पाहिजे पेटीवर धान्य पाहिजे असल्यास कोठीवर काढाव्यात. त्यांची मनोभावे पूजा करावी. अतिथीचा सत्कार करावा. इच्छित आहे इच्छिजे म्हणजे इच्छित हेतू पूर्ण होतात. त्याचप्रमाणे ती करू लागली. एके दिवशी तिला स्वप्न पडलं, ब्राह्मण जेवीत आहेत, मी चांदीच्या भांड्यातून तूप वाढत आहे. ही गोष्ट तिनं आपल्या जावांना सांगितली. त्यांनी तिची थट्टा केली. इकडे काय चमत्कार झाला, तिचा नवरा प्रवासाला गेला. त्या नगरचा राजा मेला. गादीवर दुसरा राजा बसवल्याशिवाय प्रेतदहन कर करायचं नाही म्हणून तेथील लोकांनी काय केलं, हत्तीच्या सोंडेत माळ दिली व तिला नगरात फिरवले. ज्याच्या गळ्यात माळ घालील त्याला राज्याभिषेक होईल अशी दवंडी पिटवली. हत्तीणीने ह्या बाईच्या नवऱ्याच्या गळ्यात माळ घातली. मंडळींनी त्याला त्याला हाकलून दिलं. पुन्हा हत्तीण फिरवली, पुन्हा त्याच्याच गळ्यात माळ घातली. याप्रमाणे दोनदा झालं. पुढं त्यालाच राज्याभिषेक केला. नंतर त्यानं आपल्या माणसांची चौकशी केली, तेव्हा अन्न अन्न करून देशोधडीला लागलेल्याची खबर समजली. मग राजानं काय केलं, मोठ्या तलावाचं काम सुरू केलं. हजारो मजूर खपू खपू लागले. तिथं त्याची माणसं आली. राजानं आपली बायको ओळखली. मनामध्ये संतोष आला. तिनं बुधबृहस्पतीच्या व्रताची व स्वप्नाची हकीकत कळवली. देवानं देणगी दिली, पण जावांनी थट्टा केली. राजानं ती गोष्ट मनात ठेवली. ब्राह्मण भोजनाचा थाट केला. हिच्या हातात चांदीचं भांडं दिलं.
तूप वाढ सांगितलं. ब्राह्मण जेवून संतुष्ट झालंय. जावांनी ते पाहिलं, त्यांचा सन्मान केला. मुलं बाळं झाली, दुःखाचे दिवस गेले, सुखाचे दिवस आले. जशी बुधबृहस्पतीची कृपा तुमच्या आमच्यावर झाली, जशी बुधबृहस्पतीची कृपा त्या सुनांवर झाली तशी तुम्हा आम्हावर हो. ही साठा उत्तराची कहाणी, पाचा उत्तरे सुफळ संपूर्ण. या जगात अन्नदानासारखं पुण्य नाही. कुणी भिक भुकेला असेल तर त्याला जेवायला घालणं हे आमच्या सासूबाईंनी आम्हाला इतकं रुजवलं की आज ही कहाणी वाचताना त्यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. त्या आलेल्या प्रत्येकाला जेवल्याशिवाय सोडायच्या नाही. प्रत्येकाची भेट त्या पंधरा दिवसांनी जाऊन घेत असत. त्यांना वंदन. श्रीराम समर्थ. आमच्या देखण्यांकडे दर श्रावणात सर्वजण कहाणी वाचत, त्यामुळं या कहाण्यांचं वेड मला पहिल्यापासून आहेच आणि दर श्रावणात आपण भेटतोच. श्रीराम समर्थ. सद्गुरुनाथ महाराज की जय.